नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की गोट्या इन्स्पेक्टरला सांगत असतो की मी मालक असून मलाच यांच्या पुढे हात जोडावे लागतात. त्यावर अक्षय खूपच चिडतो आणि म्हणतो की इतकं खोटं का रे बोलतोस? या खोल्यांसारख्या 100 खोल्या आत्ता विकत घेऊ शकतो मी, तुला माहीत आहे का मी कोण आहे? आणि लगेचच अक्षयला रिअलाईज होतं. तिकडे शशिकांत मुकादम म्हणत असतो की तुला आता मान्य करावं लागेल की तू आता शशिकांत मुकादमचा वारस आहे म्हणून. आणि मग लगेचच गोट्या इन्स्पेक्टरला म्हणतो की बघा बघा कसा मोठ्या बापाचा मुलगा असल्यासारखा बोलतोय. लगेच इन्स्पेक्टर त्याला विचारतो की कोण आहेस रे तू? त्यावर लगेच अक्षय म्हणतो की मी कोणी नाही, मला तुम्ही जेलमध्ये टाका. त्यावर लगेच भूषण आणि काकू इन्स्पेक्टरला समजून सांगते की ही खूप चांगली माणसं आहेत, यांच्यामुळे आमच्या चाळीत बऱ्याच लोकांना रोजगार भेटलाय. त्यावर इन्स्पेक्टर त्यांना वॉर्निंग देऊन सोडून देतो. इन्स्पेक्टर गेल्यावर काकू रमाच्या गळ्यात पडतात. त्या दोघी खूप इमोशनल होतात. रमा काकूला म्हणते की तुम्ही आमची काळजी नका करू, आपण पुन्हा परत आपला नव्याने बिझनेस सुरू करू, तुम्ही इथेच सगळं संपलं असं समजू नका. त्यावर काकू तिला म्हणतात की रमा तुझी काळजी घे. मग ती काकूला खूप thank you म्हणते आणि भूषण दादाला पण thank you म्हणते. ते दोघे सगळ्यांचे आभार मानतात आणि त्यांचा सगळा संसार घेऊन तेथून निघतात. चालत असतानाच ते खूपच दमतात आणि म्हणून एका ठिकाणी बसतात. तर अक्षय खूपच दमलेला असतो म्हणून रमा त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. दोघेही पाणी पितात आणि मग थोडे शांत झाल्यावर अक्षय म्हणतो की शून्यापासून सुरुवात केली होती आपण आणि आता परत शून्यावरच येऊन थांबलोय. मागच्या काही दिवसात आपण काय काय अनुभव घेतलेत. मोठ्या टेचीत म्हटलो होतो मी शशिकांत मुकादमांना की एक महिन्यात 1 लाख रुपये कमवेन आणि तुमच्या तोंडावर मारील, पण मी ते इमानदारीने कमवले पण. असे म्हणत असताना अक्षयला आठवते की अक्षयने कशा प्रकारे शशिकांत मुकादमांना चॅलेंज दिलं होतं आणि शशिकांत मुकादम काय काय त्याला बोलला होता आणि त्या दोघांनी कसे घर सोडले होते. त्यानंतर रमा म्हणते की आपण घर सोडल्यापासून काय काय कामं केलीत आणि आपण रस्त्यावर राहिलोय. त्यावर रमाला आठवते की दोघे उपाशी असताना कशा प्रकारे महाप्रसादाचे जेवण जेवले. त्यानंतर रोडवर झोपलेले असताना रमाला थंडी वाजत होती म्हणून अक्षय कशा प्रकारे त्या आजीबाबांकडे जाऊन मदत मागतो, मग ते त्यांना कशी मदत करतात हे सगळं रमाला आठवतं. त्यानंतर अक्षय म्हणतो की तू माझ्यासाठी त्या वडापावच्या गाडीवर काम केलं आणि त्यांची बोलणी पण खाल्ली. रमाला आठवतं की त्या ताईंनी कसं तिच्याकडून सगळे भांडे घासून घेतले आणि वडापाव कबूल केलेला असताना फक्त चुराच दिला. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की तुझा आणि त्यांचा काहीतरी वाद झाला, इकडे पण माझा काही माणसांबरोबर वाद झाला. नंतर रमा म्हणते की मग आपल्याला माने काका भेटले, मग कशीबशी आपण खोली मिळवली. त्या खोलीत फक्त 4 भिंतीच होत्या.
अक्षय म्हणतो, त्या घराला आपण आपल्या आठवणींनी भरवून टाकलं. मग त्याला आठवते की रमाने पहिली खिचडी कशाप्रकारे चुलीवर केली आणि त्या दोघांनी एकाच ताटात ती कशाप्रकारे खाल्ली. त्यानंतर रमा म्हणते, आपल्याला त्यानंतर छोटी मोठी कामं मिळत गेली. मग त्यावर अक्षय म्हणतो की त्यानंतर मला भूषण भेटला, त्याने मला मोबाईल दिला आणि मग त्याच्याकडूनही मला थोडी छोटी मोठी 4-5 कामं मिळाली आणि लोकांचे खरे चेहरे कळले. त्यावर रमा म्हणते, खरे चेहरे कळले. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की हो, कोण आपलं कोण परकं हे कळलं. मग त्याला लगेच आठवतं की त्याने शशिकांत मुकादमांसाठी जे डिलिव्हरीचं काम केलं होतं त्यात काय काय झालं. आणि मग त्यानंतर लगेच अक्षय म्हणतो की तू माझ्या बर्थडेसाठी ही गादी आणलीस. मग लगेच रमा म्हणते, तुम्ही पण मग आपल्या घरासाठी गॅस आणला, छोटी मोठी भांडी आणली. आपण रोज एकाच ताटात जेवायचो, अशा परिस्थितीतसुद्धा आपल्या वाट्याला किती सुखद क्षण आले, प्रेमाचे क्षण आले, असे रमा अक्षयला म्हणत असते. त्यावर अक्षय लगेच खूप आनंदाने तिला म्हणतो की मला हे कष्टाचं आयुष्य आवडायला लागलं आहे रमा. सकाळी उठून काम शोधण्यासाठी बाहेर पडायचं, काम करून 4 पैसे कमवून घरी आणायचे, मग तू आपल्याला खिचडी करणार, ती आपण एकाच ताटात जेवायची, त्यानंतर या गादीवर माझ्या कुशीत झोपायची, हे सगळं मला खूप आवडायला लागलं आहे. त्या काचेच्या महालात हा आनंद नाही भेटत गं रमा. तिथे माझा जीव खूपच गुदमरतो, मला तिथे जायची अजिबात इच्छा होत नाही आहे. लगेच रमा म्हणते की आईंसाठी आपल्याला जावंच लागेल. मग अक्षय म्हणतो, हो, फक्त आईसाठी, नाहीतर माझी अजिबातच इच्छा नाही आहे. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, आपण हे सगळं सामान घेऊन दुसऱ्या चाळीत जाऊन आपल्याला रूम शोधू आणि आईला तिथे बोलून घेऊ. त्यावर रमा म्हणते की ही वेळ चुकीची आहे, आपली सध्या परिस्थिती तशी नाही आहे. मग अक्षय लगेचच म्हणतो, हो, ते पण बरोबर आहे. अक्षय म्हणतो की मी गायकवाड साहेबांना पुढच्या आठवड्यात फोन करतो, आपले पैसे त्यांच्याकडे पेंडिंग आहेत, त्या 2 लाख रुपयात आपल्याला आपलं काहीतरी सुरू करता येईल. मग रमा म्हणते, हो, म्हणूनच तर म्हणते थोड्या दिवसांचा प्रश्न आहे, आई पण आपल्या डोळ्यासमोर राहतील, काय तिथे काम असेल ते आपण जाऊ आणि करू, असे रमा अक्षयला सांगते. मग अक्षय म्हणतो, करेक्ट आहे, आपण तिथे जाऊन राहू. काय झालं, मी आईसाठी तर नोकर बनू शकतो, देव पृथ्वीवर आला आईसाठी, तर मी आईसाठी नोकर नाही बनू शकत का? इकडे मुकादमांच्या बंगल्यावर अभिषेक आणि आरती खूप टेन्शनमध्ये असतात. आरती अभिषेकला म्हणत असते की शशिकांत काका खूपच चुकीचं वागतायत आणि तुला त्याचं काहीच वाटत नाही आहे का? त्यावर लगेच अभिषेक म्हणतो की हूं नुसतंच. मग लगेचच आरती म्हणते, हूं म्हणजे काय, तुला कळत नाही आहे का यामुळे आपल्या घरात फूट पडते म्हणून. अभि आपण अक्षय आणि रमाला नोकरासारखं वागू तरी शकतो का? त्यावर लगेच अभिषेक म्हणतो, काय माहीत, त्यामुळे रमाला कळेल की ते तिच्यामुळे अक्षयला त्रास होतोय आणि ती स्वतःच हे घर सोडून जाईल. हे ऐकल्यावर आरतीला खूपच आश्चर्य वाटते आणि ती त्याला म्हणते की मला कधीकधी असं वाटतं की तू मी ज्याच्यावर प्रेम केलं तो तू अभिषेक नाहीच आहे, असे म्हणून रागाने तिथून निघून जाते. इकडे रमा आणि अक्षय मुकादमांच्या बंगल्यात एंट्री करतात. लगेच शशिकांत मुकादम समोरून येतो आणि म्हणतो की नोकर व्हायला आलात ना परत तुम्ही घरी परत. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की तुमचा मुलगा म्हणून घेण्यापेक्षा मी तुम्हाचा नोकर म्हणून घेणं कधीही मला आवडेल. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो की रस्सी गेली पण पीळ काय गेला नाही. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, हा नाही जाणार हा पीळ, हा माझ्या आईने केलेल्या संस्कारांचा पीळ आहे. त्याला खूप चिडून म्हणतो की मी इथं माझ्या आईच्या काळजीपोटी आलेलो आहे. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की हा पेटू नको. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की मी पेटणार नाही, पेटवणार आहे आणि त्यात तुमचा अहंकार पण जाळणार आहे. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, तू बघत बस अशी स्वप्न, पण तुम्ही दोघं नोकर म्हणून काम करायला इथे तयार आहात ना? त्यावर रमा लगेच म्हणते की हो म्हटलोय ना. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो की अजून तुमच्याकडे 15 मिनटं आहे, लवकर कामावर या, नाहीतर तुमचे पैसे कट होतील. त्यावर लगेच अक्षय आणि रमा तेथून निघून जातात. गेल्यानंतर शशिकांत मुकादम मोठ्या तोऱ्यात म्हणत असतो की अक्षय, तुला लवकरच मी माझ्या पाया पडायला लावेल आणि तुला म्हणायला लावेल की शशिकांत मुकादम माझा बाप आहे. इकडे अक्षय आणि रमा खूपच रागात सर्वंट क्वार्टरमध्ये एंट्री करतात. सामान ठेवतो आणि बेडवर बसतो. त्यावर लगेच रमा त्याला म्हणते की तुम्ही कशाला चिडचिड करताय. मग रमा त्याला समजून सांगते की आता आपलं ठरलंय ना, तर ते आनंदाने आणि मनापासून ते काम करायचं, असं समजा की ही आपल्यासाठी एक संधी आहे. मग अक्षय तिला म्हणतो की रमा, तू ओळखत नाही का त्या तिघांना, शशिकांत मुकादम, रेवा आणि दुर्दैवाने माझी आजी, ते आपल्याला नको नको ती कामं सांगतील आणि आपल्याला राब राब राबवतील आणि त्याची ते मजा घेतील. त्यावर लगेच रमा म्हणते की समजा की ही आपली एक परीक्षा आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना आपण इथे कशासाठी आलो आहे ते, कुणासाठी आलो आहे ते, आपण इथे फक्त आईंसाठी आलो आहे. आईंना तुमची अशी अवस्था पाहून खूप त्रास झाला आहे. मी सांगितलं ना तुम्हाला आईंनी काय केलं आहे ते, आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी एवढी हिंमत केली आहे आणि त्यात असंही म्हटल्या की मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, तुम्हाला चालणार आहे का आईंना काही झालेलं? इथे राहिलो तर आपल्याला आईंना वेळ देता येईल, त्यांच्याबरोबर राहता येईल, त्यांची काळजी घेता येईल. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, माझी आई हे एकमेव कारण आहे इथं येण्याचं आणि काम करण्याचं. त्यावर लगेच रमा त्याला समजून सांगते की आपल्याला हे लई दिवस नाही करावं लागणार.
ते 2 लाख रुपये आले की त्यातले 1 लाख रुपये लगेच आपण शशिकांत मुकादमांना देऊन टाकू आणि मग आपल्याला लई दिवस हे काम नाही करावं लागणार आणि इथे काम करत असतानाच आपण आपलं दुसरं काहीतरी सुरू करू, ते पण त्यांना न समजता. नाहीतर आपण काहीतरी नवीन करतोय हे जर त्यांना समजलं तर ते आपल्याला कधीच करू देणार नाही. त्यानंतर लगेच अक्षय डोळे पुसतो आणि तिला म्हणतो की हो, आता शशिकांत मुकादमांना जसं अपेक्षित आहे की आपण इथं नोकरासारखं राहिलं पाहिजे, वावरलं पाहिजे, तर त्यांना आपण दाखवून देऊ की प्रोफेशनल नोकर कसे असतात ते. तो तशी तू तयार होऊन ये. मग ते दोघे तयार होऊन येतात आणि खूप रागात बंगल्यात जात असतात. त्यातच लगेचच रमा त्याला थांबवते आणि म्हणते की तुम्ही का चिडचिड करताय? आपण आता ठरवलंय ना, तर हे काम आपण आनंदानेच करायचंय. त्यावर अक्षय म्हणतो, हो, मला खूप आनंद होतोय, माझा बाप जे वागतोय ना त्यामुळे खूप आनंद होतोय. आणि मग रमा म्हणते की आपण जे काही भी करतो आपला शुद्ध भाव ठेवायचा, म्हणजे आपल्या पाठीमागे विठ्ठल रुक्माई उभे राहतात, असे ती त्याला खूप आनंदाने समजून सांगत असते. मग अक्षय पण तयार होतो आणि ते खूप आनंदाने बंगल्यात आतमध्ये एंटर करतात. आतमध्ये गेल्यावर अक्षय लगेच म्हणतो, हॅलो, हाय. आणि त्या दोघांना पाहून सर्वजणांना आश्चर्याचा धक्काच बसतो. ते त्यांना पाहून रेवा तर तोंडालाच हात लावते. जान्हवी म्हणते, ओ my God. आणि लगेच आई आजी आणि रमाकांत काका तर त्या दोघांकडे पाहतच राहतात. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की आजी रमाला म्हणत असते की एखाद्या राजकुमारावाने वाढवलंय आम्ही अक्षयला आणि तू आज त्याचं काय केलंय. त्यावर लगेच रमा म्हणते की मी काय केलंय. त्यावर लगेच आई आजी म्हणतात की जर अक्षयवर खरंच प्रेम असेल तर तू त्याला सोडून जाशील. त्यावर रमा खूप रागाने आई आजीकडे बघत असते. इकडे अक्षय केर काढत असतो आणि मागनं शशिकांत मुकादम येतो आणि मुद्दाम त्याच्या मागं कागद टाकत चालतो. त्यावर अक्षय खूपच चिडतो आणि त्याला म्हणतो की हे काय केलं तुम्ही, मी आत्ताच केर काढलाय ना. त्यावर लगेच शशिकांत मुकादम त्याला म्हणतो की परत काढ, ह्या कामाचे मी तुला पैसे देतो, फुकट नाही करत आहे. त्यावर अक्षय त्याच्याकडे खूपच रागाने बघत असतो. मित्रांनो, मालिकेतील पुढील नवीन नवीन अपडेट्स आणि ट्विस्ट अँड टर्न जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.